नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या घोडखिंडीतील अतुलनीय पराक्रम व त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बाजीप्रभू देशपांडे हे एक मराठा साम्राज्याचे शूर योद्धे होते. घोडखिंडीतील लढाईत यांनी अतुलनीय पराक्रम गाजवला व छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडापर्यंत पोहोचेपर्यंत शत्रू सैन्याला खिंडीत रोखून ठेवले. बाजीप्रभूंचा जन्म चांद्रसेनीय कायस्थ प्रभू परिवारामध्ये झाला. सोळाशे परी सोळाशे पंधरामध्ये शिंद भोर महाराष्ट्र येथे बाजीप्रभू देशपांडे यांचा जन्म झाला होता. चंद्रसेनीय कायस्थ प्रभू म्हणजे ब्राह्मण परिवार येथे जन्मले. बाजीप्रभू देशपांडे एक वीर योद्धा होते. वीस वीस तास कार्य करायचे कौशल्य ठेवायचे बाजीप्रभू. रामजींसाठी जसे हनुमान होते तसेच शिवबांसाठी बाजीप्रभू होते. मराठा इतिहासात त्यांचे योगदान अविस्मरणीय आहे. राष्ट्रभक्ती आणि आपल्या शिवबांसाठी प्राण देण्यापूर्वी त्यांनी एकदाही विचार केला नाही आणि आपले कर्तव्य पूर्ण केले. बाजीप्रभू देशपांडे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस मावळातले पिढीजात देशपांडे होते. बाजीप्रभू हे हिरडस मावळचे वतनदार होते. परंतु बाजींचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपलेसे करून घेतले. बाजींनीही स्वराज्यासाठी आपली निष्ठा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पिली. बाजीप्रभू देशपांडे हे पराक्रमी लढवय्ये तर होतेच, तसेच ते त्यागी, स्वामिनिष्ठ, करारी आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडणारे असे होते. बाजीप्रभू यांनी पावनखिंडीच्या म्हणजेच घोडखिंडीच्या युद्धात आपले प्राण गमावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणांचे रक्षण केले.
सोळाशे अठ्ठेचाळीस सालापर्यंत शिवाजी महाराजांच्या सोबत राहून त्यांनी पुरंदर, कोंढाणा आणि राजापूर किल्ले जिंकण्यास मदत केली. पुढे बाजीप्रभूंनी रोहिडा किल्ला आणि आजूबाजूचे सगळेच किल्ले मजबूत केले. यामुळे वीर बाजी मावळ्यांचा एक जबरदस्त मावळा म्हणून ओळखले जाऊ लागले. या प्रांतात त्यांची पकड निर्माण झाली. त्यामुळे लोक आपोआपच त्यांचा आदर करू लागले. पुढे सोळाशे पंचावन्नमध्ये त्यांनी जावळीच्या लढाईत आणि परकीयांकडून मावळ्यांचा किल्ला जिंकून घेण्यासाठी अगदी कठोर परिश्रम केले. नुसता हा किल्ला जिंकलाच नाही तर त्याची नंतर डागडुजी करून दुरुस्ती देखील केली.
जुलै सोळाशे साठ. पन्हाळ्याच्या किल्ल्यात जिथे शिवबा राहत होते तिथे आदिलशाही जनरल सिद्दी जौहर यांनी वेढा घातला. शिवरायांना सुरक्षित विशाळगड पोहोचवायला शिवबा आणि बाजीप्रभू यांनी मंत्रणा केली. त्यांनी सिद्दी जौहरला आत्मसमर्पण करायची माहिती दिली. सिद्दी जौहरचे लक्ष विचलित करण्यासाठी त्यांच्यामधून एक शिवा काशीद यांना शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत पाठवण्यात आले. सिद्दी जौहर हे लक्षात येईपर्यंत की शिवांचा रूप धरून शिवा काशीद यांना पाठवले आहे तोपर्यंत शिवबा, बाजीप्रभू आणि त्यांच्यासोबत सहाशे सैनिक वेगळ्या मार्गाने निघाले. जौहरच्या डोळ्यात धूळ उडवण्याचा हा प्रयास जास्त वेळ टिकला नाही. हे प्रकरण समजल्यावर त्याने शिवा काशीदला मारले. शिवा काशीद यांनी स्वतःच्या प्राणाचे बलिदान देऊन आपले योगदान दिले. पण आता सिद्दी जौहर हा रागात असल्याने त्याने शिवबांवर आक्रमणासाठी सिद्दी मसूद ह्याला पाठवला. जौहरने सिद्दी मसूदला पाठवल्याची माहिती मिळताच बाजीप्रभू यांनी शिवरायांना पुढे प्रस्थान करायचा आग्रह केला. पण शिवराय इथे सहमत नव्हते. त्यांनी बाजीप्रभूंचा साथ देण्याची गोष्ट केली. पण बाजीप्रभूंनी त्यांना स्वराज्याला हवी असलेली त्यांची गरज समजावून तेथून जाण्यासाठी राजी केले. शिवबा निघताना बाजीप्रभूंना म्हणाले की आम्ही विशाळगड पोहोचून तीन तोफेचे गोळे सोडू आणि हा संदेश मिळताच तुम्ही पण विशाळगडाला निघा. इतकं सांगून शिवबा विशाळगडला निघाले. सहाशे सैनिकांचे दलामधून तीनशे शिवबांसोबत विशाळगडला निघाले आणि इकडे शूरवीर बाजीप्रभू तीनशे मराठा सैनिकांबरोबर सिद्दीचे दहा हजार सैनिकांशी युद्ध करायला उभे होते. युद्ध घोडखिंडात सुरू झाले आणि तीनशे वीर मराठा सैनिकांनी सिंहगर्जना करून सिद्दीच्या सैनिकांवर हल्ला केला. शरीराचा कोणताही अवयव असा नव्हता जिथे बाजीप्रभूंना जखम झाली नसावी. पण त्यांना कसलंही भान नव्हतं. केवळ महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजांकडे त्यांचे कान होते. इकडे विशाळगडवर सरदार सूर्यराव सुर्वे आणि जसवंतराव दळवी यांचं आधिपत्य होतं. युद्धानंतर आणि संघर्षानंतर शिवबा विशाळगड पोहोचले. तोपर्यंत प्रभू प्राणांची बाजी लावून लढत होते. तोफांचे आवाज ऐकल्यावर त्यांनी प्राण सोडले. ही घटना तेरा जुलै सोळाशे साठ रोजी घडली.
अठरा तास निरंतर युद्ध करत बाजीप्रभू मातृभूमीला समर्पित होऊन गेले. आपल्या रायांच्या सुरक्षेसाठी बाजीप्रभू आणि शिवा काशीद यांनी स्वतःचे प्राण गमावले आणि इतिहासात अमर झाले. यांच्या मृत्यूनंतर घोडखिंड ह्याचे नाव बदलून पावनखिंड केले गेले. कारण बाजीप्रभू आणि त्यांच्यासारख्या अखंड योद्ध्यांच्या बलिदानाने ती भूमी पावन होऊन गेली होती. मराठा सैनिकांच्या अभूतपूर्व अशा पराक्रमाने आणि बाजींसारख्या स्वराज्यनिष्ठांच्या पवित्र रक्ताने घोडखिंड पावन झाली, म्हणूनच तिचे नाव पावनखिंड झाले. बाजी फुलाजी बंधूंवर विशाळगडावर महाराजांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. बाजीप्रभू व फुलाजी यांची समाधी विशाळगडावर आहे. तसेच पन्हाळगडावर बाजीप्रभूंचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे.
बाजीप्रभू देशपांड्यांच्या पराक्रमामुळेच घोडखिंड ही पावनखिंड म्हणून ओळखली जाऊ लागली. हजारो मेले तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा जगायला हवा या प्रेरणेने शिवाजी महाराज विशाळगडी पोहोचेपर्यंत बाजीप्रभूंनी घोडखिंड अडवून धरली होती. असे प्रामाणिक, पराक्रमी, धैर्यवान सैनिक प्राणापलीकडे लढले म्हणूनच आज डोळ्यांनी हे स्वराज्य आपल्याला पाहता आले. सलाम त्या मावळ्यांना आणि त्यांच्या पराक्रमाला. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.